विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग, कुणी घेई टाळ कुणी घेई मृदुंग. पंढरीला जाता जाता होती सारे दंग, पंढरीला जाता जाता होती सारे दंग. भव्य सोहळा हा भीमा तिरीला, भव्य सोहळा हा भीमा तिरीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी विठू उभा विटेवरी. कासे पितांबर हात कर कटेवरी, कासे पितांबर हात कर कटेवरी. गर्दी दाटे आषाढी एकादशीला, गर्दी दाटे आषाढी एकादशीला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. एका जनार्दनी भक्त रूप झालो, एका जनार्दनी भक्त रूप झालो. विठ्ठलमय गंगेत न्हाऊन आलो, विठ्ठलमय गंगेत न्हाऊन आलो. वाळवंटी येई पूर भजनाला, वाळवंटी येई पूर भजनाला.
अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला, विठू दर्शनाला हो विठू दर्शनाला. अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला, अवघा सारा गाव गेला चला पंढरीला. धन्यवाद.